निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
संगमनेरमध्ये ड्रग्ज विक्री प्रकरणी जावेद हबीब नामक सलून चालवणाऱ्यास पोलिसांनी केली अटक. आशिष सुनील दत्त मेहेर या ड्रग्ज तस्कराच्या मुसक्या आवळण्यास शहर पोलिसांना मोठं यश आलंय. आशिष सुनील दत्त मेहेर हा कुविख्यात ड्रग्ज तस्कर आज पहाटेच्या सुमारास रंगेहात पकडलाय. गेल्या काही दिवसांपासून संगमनेरला अंमली पदार्थाच्या तस्करीचा विळखा पडलाय. शहरात गांजा, चरस पाठोपाठ आता चक्क MD या अतिशय घातक असलेल्या अंमली पदार्थांच्या तस्करीचाही समावेश झालाय. आजच्या तरुण पिढीला व्यसनाच्या आहारी ढकलून बर्बादीच्या दिशेनं घेऊन जाणाऱ्या या पांढऱ्या रंगाच्या मादक पावडरची महागडी ड्रग्ज शहर पोलिसांनी पकडली असून त्यातून संगमनेरात या घातक पदार्थाची विक्री आणि सेवन जोमात असल्याचं स्पष्ट झालंय. ही कारवाई पोलिसांनी पहाटेच्या सुमारास केल्यानं एकच खळबळ उडाली. धक्कादायक गोष्ट म्हणजे शहर पोलिसांनी आज पहाटे केलेल्या धडक कारवाईत आशिष सुनील दत्त मेहर या 28 वर्षीय नाशिक येथे राहणाऱ्या तरुणाच्या MD तस्कराच्या मुसक्या आवळण्यात आलेल्या आहेत. पोलिसांनी केलेल्या प्राथमिक चौकशीतून तो जावेद हबीब या राज्यभर गाजलेल्या युनिसेक्स सलूनचा संगमनेरमधील संचालक असल्याची माहिती समोर येते आहे. यावरून आता सदरील आरोपी या मादक पदार्थाच्या वितरण व विक्रीसाठी याच सलूनचा वापर करीत असावा असा संशय बळावला आहे. पोलिसांनी आरोपीचे महागडे मोबाईल ताब्यात घेतले असून त्यातून त्याचे संपूर्ण नेटवर्क समोर येण्याची दाट शक्यता आहे. याबाबत आता संगमनेर शहर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सदरची कारवाई जी आहे ती पहाटेच्या 4च्या सुमारास नाशिक रस्त्यावरील परिवार किराणा शॉपीच्या पाठीमागील बाजूस करण्यात आली. याबाबत संगमनेरचे उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली होती. त्यानुसार मूळचा नाशिक येथील असलेला मात्र गेल्या काही काळांपासून संगमनेरमध्येच वास्तव्यास असलेला 28 ते 30 वयोगटातील सावळ्या वर्णाचा तरुण हा अन्य ठिकाणांहून MD आणून संगमनेरमध्ये विक्री करीत असल्याची माहिती पोलिसांना प्राप्त झाली. आज तो मोठा साठा घेऊन तो पहाटे शहरात येणार असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यानुसार पोलिसांनी आज पहाटे 1:30च्या सुमारास गणेशनगर भागातील अंतर्गत रस्त्यावर नाकाबंदी करीत मिळालेल्या वर्णनाच्या वाहनाची प्रतीक्षा सुरू केली. सापळा रचल्यानंतर काही वेळातच पोलिसांना मिळालेल्या वर्णनानुसार संशयित असलेल्या चंदेरी रंगाची आलिशान कार नाशिकच्या दिशेने येऊन थांबली व त्यातूनच एक संशयित खाली उतरला व काही अंतर पायी चालत जाऊन तो परिवार किराणाजवळ येऊन थांबला. यावेळी त्याच्या शारीरिक हालचालीवरून तो कोणाचा तरी प्रतीक्षा करत असल्याचं पथकाच्या निदर्शनास आलं. त्यामुळे पथकातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी एखादा ग्राहकही जाळ्यात अडकेल या आशेवर काही वेळ त्याच्या हालचालींवर करडी नजर रोखली. मात्र बराच वेळ थांबून देखील कुणीच येत नसल्याचा सदरील संशयित इसम निघून जाण्याच्या तयारीत असताना चहूबाजूनी दबा धरून बसलेल्या पोलिसांनी एकाच वेळी धाव घेतली आणि त्याला जागीच रोखलं व ताब्यात घेतलं. त्याची अंगझडती घेतली. अंगझडती घेतल्यानंतर त्याच्याकडं काही ड्रग्ज सापडलेले आहेत. सुरुवातीला आपल्याच अंदाजात असलेल्या त्या तस्करांना काही क्षण आडेवेडे घेण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी खाकीचा हिसका दाखवताच तो सुतासारखा सरळ झाला. पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांनी त्याला ओळख विचारली असता त्यांना आपलं मूळ नाशिकमधील 14 पुष्पकटी बंगला, शिवाजीनगर, सातपूर येथील रहिवासी असल्याचं सांगितलं व सध्या सलून व्यवसाय करीत असल्याची माहिती देखील दिली. सदरील तरुण पदवीधर असून त्याला इंग्रजी, मराठी व हिंदी या भाषा अवगत असल्यानं त्याने पोलिसांना सांगितलं. कायदेशीर सोपस्कार आटोपून पोलिसांनी त्याला त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या उजव्या खिशात प्लास्टिकच्या पिशवीत पांढऱ्या रंगाची पावडर असल्याचं आढळून आलं. त्याबाबत विचारणा करता त्यानं उडवाउडवीची उत्तरे देण्यास सुरुवात केली. आशिष मेहरेच्या आलिशान फॉर्च्युनर क्रमांक MH 15 FF 9630 या वाहनाची झडती घेतली असता त्यात चालकाशेजारील सीटसमोर डिकीमध्ये काही पॅकबंद केलेल्या प्लॅस्टिकच्या पिशव्या आढळल्या. त्याची तपासणी करता त्यातही पांढऱ्या रंगाची व वजनाचे जड असलेली पावडर सापडली. आरोपीच्या अंगझडतीसह त्याच्या वाहनातून मिळालेल्या त्या पांढऱ्या पावडरचे वजन केले असता ते 103 ग्रॅम असल्याचं स्पष्ट झालं. बाजारभावाने हा अंमली पदार्थ 3000 रुपये प्रति ग्रॅम या दरानं विकला जातो व त्याची एकत्रित किंमत 3,09,000 इतकी असल्याचं समोर आलंय. पोलिसांनी मुद्देमालासह आरोपीला देखील ताब्यात घेतलाय. या प्रकरणी उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या पथकातील पोलीस कॉन्स्टेबल राहुल सारबंदे यांनी तक्रार दाखल केली असून आरोपी विरोधात NDPS अंतर्गत गुन्ह्याची नोंद करून आज सकाळी त्याला अटक करण्यात आली. त्याच्या ताब्यातून 3,09,000 रुपयाचा MD पावडरसह 40 लाख रुपये किमतीची फॉर्च्युनर वाहन देखील ताब्यात घेतलंय. आरोपीकडे अतिशय महागड्या कंपनीचे मोबाईल देखील आढळले. त्यांना सुरक्षा कोड असल्यानं त्यातून फार काही माहिती मिळाली नाही. मात्र त्याच्या मोबाईलच्या सखोल तपासातून जावेद हबीब या प्रसिद्ध नावाने फ्रँचायझी घेऊन त्यांच्या आडून अंमली पदार्थ तस्करीचं संपूर्ण रॅकेट उघड होण्याची दाट शक्यता आता वर्तवण्यात येते. संगमनेर पोलिसांनी MD तस्करीत पकडलेला आरोपी आशिष सुनील दत्त मेहर, वय 28, राहणार सातपूर, नाशिक हा संगमनेरात जावेद हबीब नावाचं युनिसेक्स सलून चालवतो. राज्यभर लौकिक असलेल्या या सलूनमध्ये महिला व पुरुष अशा दोनमध्ये केस रचण्याची सुविधा उपलब्ध आहे. आता थेट या सलूनचा चालक MD तस्करीत गुंतल्याचं समोर आल्यानं संगमनेरचे जावेद हबीब सलून MDची साठवणूक, वितरण व विक्रीचं केंद्र तर नाही ना, अशी शंका बळावत आहे. पोलिसांनी प्रामाणिक तपास केल्यास या प्रकरणातून संगमनेरातील या घातक अंमली पदार्थाचं संपूर्ण नेटवर्क उद्ध्वस्त होऊ शकतं. Rajsatta News bureau, Sangamner.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.